खाली डोकं वरती पाय. या हरामखोर राहुल सोलापूरकरचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय. या हरामखोर राहुल सोलापूरकरचं करायचं
राहुल सोलापूरकर या अभिनेत्याने केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ आज सर्व शिवप्रेमी व सर्व पक्षीय कार्यकर्त्यांतर्फे मालेगाव येथील अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन देण्यात आले व राहुल सोलापूरकरच्या फोटो जोडो मारो आंदोलन व त्याचा फोटो दहन करण्यात आला. त्याच्या या वक्तव्याच्या निषेधार्थ अतिशय तीव्र पडसाद सर्व महाराष्ट्रात उमटत आहेत. हे निवेदन देण्याच्या वेळी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते रामदासजी बोरसे, अखिल भारतीय मराठा सेवा संघाचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष प्रशांत कैलास पवार, मराठा महासंघाचे निंबा बागा निकम, भरत विठ्ठलराव पवार, कैलासजी शर्मा, निखिलजी पाटील, निखिलजी पवार, हरिदादा निकम, प्रवीण कृष्णा निकम, दिलीप बाबूराव पाटील, मयूर वांद्रे, दीपक वामन बच्छाव, कैलासजी तिसगे, जितेंद्र देसले, हाजी अब्दुल सलाम कुरेशी, सागर पवार, किशोर जाधव, संजय महाले, नरेंद्र सोनवणे, नाना शेवाळे, किशोर गांगुर्डे, सौरभ बच्छाव आदी सर्व शिवप्रेमी उपस्थित होते.
चांगल्या प्रकारे शासन तयार केलं होतं. चुकीचं काम करणाऱ्याला चौरंग केला जात होता. राज्यात चुकीचं काम करणाऱ्याला चकमकवरून कडे लोट केला जात होता. असे आमचे महापुरुष, जगाला चांगली दिशा देणारे छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दलच त्यांच्या महाराष्ट्रात जर कोणी त्यांच्यावर आक्षेपार्ह किंवा त्यांची आग्र्याची जी घटना आहे ती चुकीची ठरवत असेल.